ब्रह्मानंदम परमसुखदम केवलम ज्ञानमूर्तिम द्वंद्वातीतम गगनसदृशम तत्त्वमस्यादिलक्ष्यम एकम नित्यम विमलमचलम सर्वधी साक्षीभूतम भावातीतम त्रिगुणरहितम सद्गुरुं तं नमामि. मी किसन महाराज चौधरी, ज्ञानेश्वरीतील योगचिंतन अध्याय पाचवा संन्यास योग या संदर्भातलं निरूपण आपण ऐकतो आहोत. मागच्या काही भागामध्ये आपण पाहिलं की अर्जुनाने प्रश्न विचारलेला आहे की भगवंता, संन्यास आणि योग किंवा संन्यासी आणि योगी हे दोन्ही म्हणजे नेमकं काय आहे? भगवंतांनी संन्यासाचे लक्षणं सांगितलीत, योग्याची लक्षणं सांगितलीत आणि जो योगी असतो तो संन्यासी असतो. पण हे दोघांचाही हेतू मोक्षप्राप्ती हाच असतो. या मोक्षप्राप्तीसाठी हे संन्यासी किंवा योगी प्रपंच सोडत नाहीत, तर प्रपंच रा प्रपंच करतानासुद्धा किंवा प्रपंच करता करताच ते मोक्षाची वाट शोधून काढतात. अशा ज्ञानी माणसांची लक्षणं भगवंतांनी मागच्या निरूपणामध्ये सांगितले. ही माणसं कशी असतात? ना तरी अंधकाराची वाणी, जैसा सूर्यो न देखे स्वप्नी, अमृत नायके कानी मृत्युकथा. ज्याप्रमाणे सूर्याला अंधार कधी माहीतच नसतो किंवा अमृताला मृत्युकथा ही कधी माहीतच नसते. ज्याने अमृत प्राशन केलं आहे त्याला कधी मृत्यू येणार आहे का? ज्या ठिकाणी आपण प्रकाश नेला आहे तिथला अंधार हा आपोआपच नाहीसा होत असतो. त्याप्रमाणे ज्ञानी माणसं किंवा योगी माणसं ही कुठल्याही भागात भेदभाव मानत नाहीत. ते पुढे म्हणतात की ज्ञानी येते अशी माणसं ज्ञानी असतात. मग या ज्ञानी माणसाला सगळ्या ठिकाणी समत्व भाव दिसतो. या संन्यासी माणसाचं किंवा ज्ञानी माणसाचं पहिलं लक्षण त्यांनी सांगितलं की ते समदृष्टी त्यांना प्राप्त झालेली असते. सगळ्या ठिकाणी त्यांना समभाव दिसतो. एखादं नामदेव महाराजांचं उदाहरण आपण पाहतो की नामदेव महाराजांना जेव्हा औंढ्या नागनाथला गेल्यानंतर तिथे उपदेश झाला विसोबा खेचरांनी सांगितलं, विसोबा चाटेंनी सांगितलं की जेथे नाही देव तेथे ठेव पाव. आणि मग नामदेव महाराजांनी जेव्हा विसोबा चाटेंचा पाय बाजूला ठेवण्याचा प्रयत्न केला, खाली महादेवाची पिंड तयार होते. आणखीन बाजूला पाय ठेवण्याचा प्रयत्न केला, परत महादेवाची पिंडचा खाली होती. आणि एक प्रकारचा साक्षात्कार झाला, जेथे नाही देव तेथे ठेव पाव. असं एकही ठिकाण नाही की त्या ठिकाणी भगवंत नाही. जळी स्थळी काष्टी पाषाणी सगळ्या ठिकाणी भगवंत असतो. ही दृष्टी अशा ज्ञानी माणसाला प्राप्त झालेली असते. अज्ञानी माणसं बाकी ही अज्ञानीच असतात. मला एक गोष्ट आठवते. एक वकील महाशय होते, नास्तिक वृत्तीचे होते, देवावर त्यांचा विश्वास नव्हता आणि म्हणून त्यांनी आपल्या कार्यालयामध्ये एक बोर्ड लावून ठेवलेला होता. पूर्वी असे बोर्ड असायचे, काळ्या रंगाचे बोर्ड असायचे आणि त्याला छिद्र असायची आणि पांढरी अक्षरं, इंग्रजीतली अक्षरं त्याच्यावर अशी आपल्याला चिटकून ठेवता यायची किंवा दाबून ठेवता यायची. अशा प्रकारचे पूर्वी बोर्ड असत. त्याने आपल्या कार्यालयामध्ये बोर्ड लावून ठेवलेला होता, गॉड is no where, म्हणजे भगवंत कुठेही नाही. पण वकिलाची बायको मात्र आस्तिक होते, मुलगाही आस्तिक होता, देवावर दोघांचाही विश्वास होता. एक दिवस मुलगा जेव्हा वडिलांच्या कार्यालयामध्ये गेला, त्यांनी तो बोर्ड पाहिला आणि तो बोर्ड असा होता, गॉड is no where, म्हणजे देव कुठेही नाही. मुलाने तो बोर्ड वाचला आणि त्यातल्या अक्षरांची जागा फक्त थोडी बदलली. नोच्या पुढे व्हेअरमधला डब्ल्यू ठेवला आणि आता त्यांनी तो बोर्ड वाचला. जेव्हा वडील आले तेव्हा वडिलांनी पण तो बोर्ड वाचला. त्या बोर्डवर मात्र आता असं लिहिलेलं होतं, गॉड is now here, म्हणजे भगवंत या ठिकाणी आहे. सगळ्या ठिकाणी भगवंत आहे. मिल्टन नावाचा एक थोर विचारवंत होऊन गेला. लहानपणीच तो अत्यंत कुशाग्र बुद्धिमत्तेचा होता. इयत्ता तिसरीमध्ये असताना शिक्षण विस्तार अधिकारी इन्स्पेक्शन घेण्याच्या निमित्ताने वर्गामध्ये आले आणि त्यांनी मुलांना प्रश्न विचारला, सांगा बरं देव कुठे आहे? मुलांनी प्रश्न ऐकला, कुणालाच उत्तर सांगता आलं नाही. पण मिल्टन मात्र हुशार होता. तो पटकन उभा राहिला आणि तो म्हणाला, सर, साहेब, देव कुठे नाही ते तुम्ही मला सांगा. तेव्हा साहेबांना मिल्टन मिल्टनची बुद्धिमत्ता, कुशाग्र बुद्धिमत्ता लक्षात आली. कारण साहेब म्हणाले होते, देव कुठे आहे हे मला जो सांगेल ना त्याला मी एक सफरचंद देईल. पण मिल्टन मात्र म्हणाला होता, साहेब देव कुठे नाही हे जर तुम्ही मला सांगितलं ना, मी तुम्हाला दोन सफरचंद देईल. एकंदरीत भगवंत सर्वत्र आहे. नामदेव महाराजांच्या बाबतीमध्ये आता आपण पाहिलं की सर्वत्र भगवंत आहे ही जाणीव त्यांना जेव्हा झाली तेव्हा महाराज एकदा जेवण करायला बसलेत. ताटामध्ये पोळी आहे, भात आमटी आहे, तुपाची वाटी पण आहे. जेवण करत असताना एक कुत्रा तिथे आला आणि त्या कुत्र्याने ताटातली पोळीच पळवली. नामदेव महाराजांनी जेव्हा ते पाहिलं तेव्हा नामदेव महाराज तुपाची वाटी घेऊन त्याच्या वाट मागे धावले आणि ते म्हणतात, भूदेवा, नुसती पोळी खाल्ली तर ती कदाचित आपल्या घशात अडकेल, म्हणून तुपाबरोबर खा. तुपामध्ये त्या कुत्र्यामध्ये सुद्धा भगवंत पाहण्याची दृष्टी ज्ञानी माणसांमध्ये आपोआप निर्माण होते. आपण एकनाथ महाराजांचं उदाहरण असंच पाहतो. काशीचं पाणी, गंगेचं पाणी हे कावडीतून त्यांनी रामेश्वरला चालवलेलं आहे दक्षिणेकडे. परंतु जेव्हा ते वाळवंटातून प्रवास करत होते तेव्हा वाळवंटामध्ये रणरणत्या उन्हात पाण्याशिवाय तडफडणारं गाढव जेव्हा त्यांनी पाहिलं तेव्हा त्या गाढवामध्ये भगवंत आहे हे समजून गंगेचं पाणी त्यांनी त्या गाढवाला पाजलं. एक प्रकारची दृष्टी प्राप्त होते, समभाव प्राप्त होतो. अस्पृश्याची एक लहान मुलगी जेव्हा त्यांनी पाहिली, वाळवंटात आहे, तिचे पाय भासतायत, नाथांनी तिला आपल्या कडेवर घेतलं आणि तिच्या घरी नेऊन पोचवलं. म्हणजे कुठल्याही प्रकारचा भेदभाव नाही.
जळी स्थळी काष्टी पाषाणी एकच स्वरूप त्यांना दिसत असतं, ते चैतन्यमय असतं. ज्ञानी माणसाच्या बाबतीमध्ये माऊली या ठिकाणी म्हणतात की मग हा मशकू हा गजू की हा स्वपचू हा द्विजू. म्हणजे हा मशक आहे किंवा हत्ती आहे किंवा या ठिकाणी हा ब्राह्मण आहे किंवा शूद्र आहे, अशा प्रकारचा भेदभाव ते कधी करत नाहीत. पुढे ते म्हणतात, ना तरी हे धेनू हे श्वान, एक गुरु एक हीन, हे असो कैचे स्वप्न जागतया. म्हणजे सांगण्याचा भाव एक आहे की ही गाय आहे आणि हे श्वान आहे असाही भेदभाव ते मानत नाही. त्यांच्यामधलं दोन्हीमधलं चैतन्य एकच आहे. मी एक मार्मिक दृष्टांत सांगत असतो. एक श्रीमंतग्रस्त आहे, खूप श्रीमंती आहे, अगदी त्याच्या देवघरातले देवसुद्धा सगळे सोन्याचे आहेत. देवघरामध्ये एक दत्ताची मूर्ती होती आणि दत्ताजवळ कुत्री त्यांच्याही मूर्ती होत्या. दत्ताची मूर्ती सोन्याची होती, कुत्रीही सोन्याची होती. जोपर्यंत श्रीमंती होती तोपर्यंत सगळं काही व्यवस्थित चाललेलं होतं. पण जेव्हा गरिबी आली त्यावेळेला देवसुद्धा विकण्याची पाळी त्याच्यावर आली. तो ते देव घेतले आणि सोनाराच्या पिढीवर गेला आणि त्याला सांगितलं की मला हे देव विकायचे आहेत, सोन्याला काय भाव आहे? तेव्हा त्यांनी दत्ताची मूर्ती सुरुवातीला दाखवली आणि भाव सांगितला, काय समजा पन्नास हजार रुपये तोळा वगैरे सांगितला असेल. आणि जेव्हा कुत्र्याची मूर्ती दाखवली तेव्हा हिचा काय भाव आहे म्हणून सांगितलं, तर त्या सोनाराने त्याचाही भाव पन्नास हजार रुपये सांगितला प्रति तोळा. तो माणूस म्हणाला, ही दत्ताची मूर्ती आहे म्हणून याला पन्नास हजार रुपये तोळा हे मान्य आहे मला, पण या कुत्र्याला तो भाव कसा? तेव्हा त्या सोनाराने सांगितलं, बाबा रे, तुझ्या दृष्टीने तो कुत्रा आणि दत्त आहे, माझ्या दृष्टीने ते सोनंच आहे. मग ते सोनं कुत्र्याची मूर्ती असली काय आणि दत्ताची मूर्ती असली काय? माऊली या ठिकाणी म्हणतात की ना तरी हे धेनू हे श्वान एक गुरु एकहीन हे असो कैचे स्वप्न जागतया. म्हणजे कुठल्याही प्रकारचा भेदभाव या ज्ञानी माणसांमध्ये किंवा संन्यासी माणसांमध्ये नसतो. मगाशी सांगितल्याप्रमाणे ते संसारात राहूनसुद्धा समभावनेने पाहतात, अहंकार त्यांच्या मनामध्ये नसतो. योगाची लक्षणं सांगताना सुद्धा तेच सांगितले त्यांनी. सुख आणि दुःख या दोन्ही गोष्टी ते समान मानतात. प्रभू रामचंद्रांच्या बाबतीत मी मागे आपल्याला सांगितलं असेल की उद्या राज्याभिषेक होणार आहे, प्रभू रामचंद्रांना सांगितलं आणि राज्याभिषेकाची तयारी जोरात चाललेली आहे. सगळीकडे अयोध्येमध्ये आनंदाचं वातावरण आहे. पण जेव्हा सकाळ होते त्यावेळेला दशरथ राजा आपल्या मुलाला म्हणतो, रामा तुला वनवासात जायचं आहे, चौदा वर्ष तुला वनवासामध्ये जायचं आहे. प्रभूंनी आपल्या वडिलांची आज्ञा हसत हसत स्वीकारली. कुठल्याही प्रकारचं दुःख नाही. आदल्या दिवशी राज्याभिषेक होणार आहे म्हणून आनंद नाही आणि सकाळी उठल्यानंतर आपल्याला वनवासाला जावं लागतंय वल्कल परिधान करून, तरी दुःख नाही. ही जी भावना आहे ही योग्यांच्या बाबतीत असते. सुखदुःखे समय कृत्वा लाभालाभो जया जय आपण पाहतो, समभाव त्यांच्यामध्ये असतो आणि हा जो समभाव आहे तोच समभाव म्हणजे ब्रह्मभाव असतो. पण पुढे ते म्हणतात की काही माणसं बाकी या विष विषयांच्या आहारी गेलेली असतात. ते पुढे म्हणतात की विकरे पा पातलिया जो तोच तो निरुता समदृष्टी तत्वता हरी म्हणे पंडुसुता तोच ह्या ब्रह्म. ते फक्त ब्रह्मच मानतात, सगळ्या ठिकाणी त्यांना ब्रह्ममय दिसत असतं. पुढे माऊलींनी सांगितलं आहे की जी अज्ञानी माणसं असतात ती मात्र विषयांच्या आहारी गेलेली असतात. एरवी तरी कौतुके विचारुनी पाहेपा निके या विषयांचे निसुखे जकविती कवण. पण अज्ञानी माणसांच्या बाबतीत मात्र हे विषय त्यांना आपल्याकडे ओढून घेतात. आणि मग यांचं वर्णन करताना बाकी माऊलींनी खूप सुंदर सुंदर अशा प्रकारची उदाहरणं दिलेली आहेत.
बारकाईने विचार केला तरी विषयाने कुणाची तृप्ती झाली का? उलट जेवढे आपण विषयाच्या आहारी जाऊ तेवढे ते विषय वाढतच असतात. माऊलीने एका ठिकाणी सुंदर उदाहरण दिलं आहे. ते म्हणतात हे विषय कसे असतात? विजेप्रमाणे असतात. वीज क्षणभर चमकते, तसं विषयांपासून क्षणभर आपल्याला सुख मिळतं, परंतु एकदा विजेचा चमचमाट निघून गेला की सर्वत्र अंधार असतो. त्याप्रमाणे विषयांची तृप्ती झाली का पुढे फक्त उरतं ते दुःख उरतं. विषय कधी संपत नाहीत. ययाती राजाच्या बाबतीमध्ये आपण पाहतो की आपल्याला वृद्धत्व प्राप्त झालं आहे तरीसुद्धा मुलांकडं त्यांनी त्यांचं वय मागितलेलं आहे. परंतु शेवटी ज्यांना हे त्यांना जेव्हा हे कळालं की एवढे आपण म्हातारे झालोत तरी विषयांची तृप्ती मात्र होत नाही. विषय सुख हे क्षणिक सुख असतं आणि म्हणून त्या विषयांच्या आहारी आपण जाता कामा नये. माऊलींनी सुंदर अशा प्रकारची ओवी या ठिकाणी सांगितलेली आहे. ते असं म्हणतात की का सांधे वातो वर्षु आतपो धरे, ऐसे अभ्रछायाची या जरी सरे, तरी त्रिमाळिके धवळारे करावी का? म्हणजे आकाशामुळं किंवा ढगांमुळं जर आपल्याला सावली मिळत असते किंवा निवारा मिळत असता तर मग लोकांनी एवढी मोठी मोठी घरं का बांधली असते? माऊली पुन्हा म्हणतात, म्हणून विषय सुख जे बोलीजे ते नेणता गा वाया जल्पिजे, जैसे महुर का म्हणिजे विषय कंदाते. ज्याप्रमाणे विषयाचे कांदे असावेत आणि त्या विषयाच्या कांद्याचा रस काढावा आणि तो प्राशन करायला द्यावा, तशा प्रकारची अवस्था या विषय लंपट माणसांची असते. ना तरी भौमा नाम मंगळू रोहिणी ते म्हणती जळू, तैसा सुखप्रवादू बरळू विषययुको हा. मंगळाला आपण किती मंगल म्हटलं तरी तो मंगल होत नाही, तो मंगळ होत नाही. तसं विषयांबद्दल किती जरी आवड निर्माण केली तरी त्यापासून आपली तृप्ती कधी होत नाही. रोहिणीचं पाणी पिल्यानंतर आपली तहान कधी भागते का? कारण रोहिणीमध्ये आपल्याला मृगजळ दिसतं, ते लांबून फक्त आपल्याला पाण्यासारखं दिसतं, प्रत्यक्ष मात्र पाणी नसतं. तसं विषयांचं सुख या रोहिणीच्या मृगजळाप्रमाणे आहे. हे असो आघवी बोली सांगपा सर्पफणीची सावली, ते शीतल होई केवली मूषकासी.
उंदीर असतो उंदीर, त्या उंदराला इकडे तिकडे धावायला आवडतं. उन्हात उंदीर थांबत नाही म्हणून ते सावली शोधण्याचा प्रयत्न करतं. पण त्या उंदराला जर सापाच्या फणीची सावली पडली आणि त्या सावलीखाली तो उंदीर ठेवला तर त्याला कधी सुख मिळणार आहे का? काही सुंदर सुंदर अशा प्रकारची उदाहरणं माऊलींनी या ठिकाणी दिलेली आहेत. एकंदरीत विषय जे आहेत या विषयांपासून संन्यासी आणि योगी हे पूर्णपणे बाजूला असतात, परंतु सामान्य माणसांना या विषयाची इतकी सवय झालेली असते की आम्हाला त्याचं काही वाटतच नाही. एक राजा आहे आणि त्या राजाच्या दरबारामध्ये एक साधू आला. साधू जेव्हा दरबारामध्ये येऊन पोचला, राजाने त्याचं उत्तम स्वागत केलं, पण स्वादू साधूच्या चेहऱ्यावर काही आनंद दिसत नव्हता. तो कुठेतरी नाक मुरडत होता. राजाच्या लक्षात आलं. राजाला तो म्हणतो की इथे मला सगळी दुर्गंधी येते. राजा म्हणतो, अहो हा आमचा राजमहाल आहे, हा राजवाडा आहे, सर्वत्र सुगंध या ठिकाणी दरवळतो आहे, शीतल अशा प्रकारचे वारे आहेत आणि इतका सुगंध येत येत असताना तुम्हाला इथे दुर्गंध का जाणवतो? साधू काही बोलला नाही, पण तो म्हणाला, राजा उद्या तू माझ्याबरोबर चल. आणि साधू राजाला घेऊन एका गावात गेला. त्या गावामध्ये एक चांभार गल्ली होती. त्या चांभार गल्लीमध्ये तो गेला. त्या ठिकाणी त्याने पाहिलं तर त्या ठिकाणी काही कातडी वगैरे असतील ती भिजत घातलेली होती. काही मंडळी चपला शिवायचं काम करत होते, काही मंडळी मोठ सांधण्याचं काम करत होते. आणि अशाही स्थितीमध्ये त्या घरातली सगळी माणसं आनंदाने हसत खेळत होते. लहान लहान मुलं आनंदाने इकडे तिकडे बागडत होते. राजाने मात्र आपला हात नाकावर धरलेला होता. तेव्हा साधूने विचारलं की राजा, पाहिलं का, इथे एवढी दुर्गंधी येते आहे तरीसुद्धा हे सगळे आनंदाने आपलं जीवन जगतायत. तुझ्या प्रश्नाचं उत्तर तुला मिळालं असेल. जोपर्यंत आम्हाला या विषयांचं सुख असतं आणि विषयांची सवय आम्हाला लागलेली असते तोपर्यंत आम्हाला त्याच्यासारखा आनंदच मिळत असतो, दुसरं काही नाही. आणि म्हणून एखादा बगळा असतो आणि एखादा राजहंस असतो, बगळ्यांनी जेव्हा राजहंस पक्षाकडे पाहिलं तेव्हा राजहंस पक्षाचा पांढरा शुभ्र रंग आहे, डौलदार चाल आहे, बागदार चोच आहे. आणि त्या बगळ्यांनी त्याला विचारलं, बाबा रे तू आहेस तरी कोण? त्यांनी सांगितलं, मी राजहंस पक्षी आहे. त्याने विचारलं, तू राहतोस कुठे? तो म्हणला, मी मानस सरोवरामध्ये राहतो. पुढचा प्रश्न विचारला, त्या ठिकाणी खातोस काय, पितोस काय? त्यांनी सांगितलं, मी त्या ठिकाणी अमृत पितो, प्रवाळ वैडूर हिरे माणके रत्न मला त्या ठिकाणी खायला मिळतात. त्या सगळ्या बगळ्यांनी विचारलं की अरे त्या ठिकाणी मानस सरोवरामध्ये तुला अमृत प्यायला मिळतं, हिरे माणके वैडुरे रत्न तुला खायला मिळतात, पण त्या ठिकाणी तुला मासे मिळतात का? आणि सगळे बगळे हसत हसत बाजूला निघून गेले. राजहंस पक्षाचं सुख काय आहे हे त्याचं त्यालाच माहिती आहे. बगळ्यांना सांगून काय उपयोग? विषयामध्ये रमणारे जे लोक आहेत अज्ञानी, त्यांना विषय निरपेक्ष सुख काय असतं, ब्रह्मानंद काय असतो, ब्रह्मसुख काय असतं हे त्यांना सांगून काय उपयोग? असो, मोठा सुंदर अशा प्रकारचा विचार माऊलींनी या ठिकाणी सांगितलेला आहे. भगवंतांनी अर्जुनाला याचं सुंदर अशा प्रकारचं विश्लेषण केलेलं आहे. तुर्तास आपण या ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.